काळी दौलत येथे वंचितचे उमेदवार माधवराव वैद्य यांचे सभेला उलटला जनसागर. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुसद विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माधवराव वैद्य यांची प्रचारसभा आज शुक्रवारी दुपारी काळी दौलत येथे संपन्न झाली. यावेळी गावातील व परिसरातील मोठ्या संख्येने जनसागर या प्रचार सभेत उपस्थित होता. माधवराव वैद्य यांचे काळी दौलत येथे प्रचार सभेसाठी बसस्थानकावर आगमन होताच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. जेसीबीचे सहाय्याने त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली व नंतर मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर काळी दौलत येथील बेथरिया लेआउट येथे माधवराव वैद्य यांची प्रचार सभेला सुरुवात झाली. यावेळी त्यांनी पुसद मतदारसंघाची मागील पाच वर्षामध्ये झालेले बेकार अवस्था, येथे असलेले पाण्याची समस्या, रस्त्यांची समस्या, विजेची समस्या, बेरोजगारी, भ्रष्टाचार यावरून विद्यमान आमदारावर सडकून टीका केली. त्यांनी पुसद विधानसभा मतदारसंघाच्या व काळी दौलत सर्कलच्या विकासासाठी गॅस सिलेंडरला मतदान करून विजयी करण्याचे आवाहन केले. वंचित बहुजन आघाडीच्या आजच्या सभेने विरोधकांमध्ये थरकापाचे वातावरण निर्माण झाले असून माधवराव वैद्य यांना जनतेच्या मोठ्या प्रमाणात मिळणाऱ्या पाठिंबामुळे यावेळी पुसद मतदारसंघाला नवा आमदार मिळण्याचे संकेत या सभेने दिले आहे.
वंचित बहुजन आघाडीचे एक्क्याऐंशी पुसद विधानसभा क्षेत्राचे अधिकृत उमेदवार, सर्वांचे परिचित, सर्वांचे लाडके असे श्री माधवराव रुक्माजी वैद्य.